नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण शेती करत असताना आपल्या पिकाची नुकसान भरपाई ही इतर जसे जंगली जनावरे करत असतात तशासारखी ही माकडे किंवा बंदरेसुद्धा करत असतात आणि त्यांच्यामुळे आपण खूप हैराण झालेलो असतो. तर या माकडांविषयी आपण आज एक व्हिडिओ आपण आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ चालू करण्यापूर्वी एकदा आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, ज्यामुळे काय होईल की येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतील आणि नवीन अपडेट्स मिळत राहतील. तर मित्रांनो, असे आहे की या बंदरांपासून आपण खूप हैराण झालेलो असतो. हे खूप आपल्या पिकाचे नुकसान करत असतात. यांना किती हाकललं तरी पण हे कळपाने येत असतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करत असतात. मित्रांनो, सगळ्यांचा बंदोबस्त करून झाला, परंतु या बंदरांचा बंदोबस्त करण्यात आला नाही आणि यांची पैदास पण मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आता यांना देवाचे रूप काही जण म्हणतात. जर मग हे देव असते तर एवढी आपल्या पिकाचे नुकसान करते का? आणि जर यांना काही जर करायचं असेल तर ते पण शेतकऱ्यावरच असो. तर मित्रांनो, या बंदरांविषयी आपण आता महत्त्वाची गोष्ट हे जाणून घेणार आहोत की ज्यांच्यापासून आपण काहीतरी शिकले पाहिजे. मित्रांनो, यांच्यापासून आपण आता काय शिकणार आहोत? मित्रांनो, ही बंदरे कळपाने राहणारे प्राणी आहेत किंवा समूहाने राहणारे प्राणी आहेत. यांच्यामध्ये प्रत्येक कुटुंबातील जसा सदस्य त्यांच्यासाठी महत्त्वाचा असतो तशासारखा यांच्या कळपातील प्रत्येक प्राणी किंवा बंदर हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. समजा याच्यातील किंवा यांच्या समूहातील कळपातील एखाद्या प्राण्यांवर किंवा सदस्यावर जर हल्ला झाला तर ही सर्व तुटून पडतात आणि ते यावेळी हे असा विचार करणार नाही की हा माझा पिल्लू आहे किंवा हा त्या बंदरीचा पिल्लू आहे तर मी कशाला धावू, हे तो विचार करणार नाही. एखादे पिल्लू किंवा एखादा बंदर जर जखमी झाला तर सर्वही किंवा त्यातील कोणताही एखादा बंदर हे विचार न करता पटकन येऊन त्या दुसऱ्याला उचलून घेतात आणि मानवाप्रमाणे यांना भावना आहेत. तर हे आपण यांच्याकडून शिकले पाहिजे. कारण मित्रांनो, काय होते की आपण समाजामध्ये राहत असताना, आपण आपल्या गावात राहत असताना जर काही झालं तर आपण तो माझा कोण, हा विचार करत असतो आणि एकामेकाच्या मदतीला धावत नाही. परंतु उलट परिस्थितीमध्ये बंदरे ही धावत असतात आणि एकामेकाची मदत करत असतात. जरी एखाद्या झाडावर करंट लागला किंवा अपघाताने एखादा बंदर जर ठार झाला तर दुसरा बंदर येऊन पटकन त्याला पकडून घेतो. त्यावेळी तो विचार करत नाही की हा कोणत्या मादीचा पिल्लू आहे किंवा कोणत्या ब दुसऱ्या बंदराचा पिल्लू आहे. अशा प्रकारे मित्रांनो, यांचा समूह संघटन चालू असतो आणि ही एकमेकाची काळजी घेत असतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका दुसऱ्या नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत नमस्कार.